नारायणगाव परिसरातील मंदिरातील दानपेट्या फोडून त्यातील पैशाची चोरी करणे तसेच परिसरातून मोटरसायकल चोरी करणे या गुन्ह्यासाठी नारायणगाव पोलीस व स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेने एकाला ताब्यात घेतले आहे. या संदर्भात शिरोलीतर्फे आळे येथील दत्तात्रय बबन डावखर यांनी नारायणगाव पोलीस स्टेशन येथे फिर्याद दिली होती. दिनांक एकवीस नोव्हेंबर रोजी शिरोलीतर्फे आळे गावातील मळगंगा मातेच्या मंदिरात दानपेटी फोडून त्यातील एक हजार रुपये सदर चोरट्याने चोरून नेले होते. त्यानंतर पोलिसांनी आपली तपासाची सूत्रे फिरवत संदीप उर्फ भावड्या वाल्मिक पथवे राहणार वळणवाडी जुन्नर यास ताब्यात घेतले आहे. त्याच्याकडे चौकशी करून मंदिरातील दानपेटीतून चोरलेली एक हजार रुपये तसेच शहाऐंशी हजार रुपये किमतीच्या चार मोटरसायकल पोलिसांनी हस्तगत केल्या आहेत. तसेच Narayangaon police station, Alephata police station, Ranjangaon police station हद्दीतील चार गुन्हे देखील या अनुषंगाने उघडकीस आले आहेत. स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा पुणे ग्रामीणचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक अविनाश शिळीमकर, नारायणगाव पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक महादेव शेलार व त्यांच्या संपूर्ण टीमने गुन्हा उघडकीस आणण्यात महत्त्वपूर्ण भूमिका बजावली आहे. Bureau report, Samaj Darpan.
ताज्या घडामोडी आणि नवनवीन माहिती मिळवण्यासाठी Samaj Darpan या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.